महाड येथे आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत मनुस्मृतीचे दहन. राज्य शासनाने लागू केलेल्या अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील श्लोक समावेश केल्याने निदर्शने. मनुस्मृतीतील श्लोक शालेय अभ्यासक्रमात समावेश करणाऱ्या राज्य शासनाच्या निर्णयाचा आज महाडमध्ये निषेध करण्यात आला. यावेळी बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आनंदराज आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी असंख्य अनुयायी मनुस्मृती दहन करण्यासाठी महाडच्या चवदार तळ्यावर दाखल झाले होते. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून यावेळी रॅली काढत थेट महाड येथील ऐतिहासिक चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आनंदराज आंबेडकर हे स्मृतीस्थळावर दाखल झाले. त्यानंतर त्यांनी तेथे मनुस्मृतीचे दहन केले.
आणि या देशामध्ये समतेवर रचना असणारा हा समाज निर्माण व्हावा ही बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती आणि त्या पद्धतीनं बाबासाहेबांनी या देशात संविधान सुद्धा समता, न्याय, बंधुत्व याच्यावर आधारलेलं हे संविधान आपल्याला दिलं. परंतु आपण पाहतो, बाबासाहेबांनी केलेल्या क्रांतीविरुद्ध काही मनुवादी, जातीवादी मंडळींनी परत एकदा या देशामध्ये प्रतिक्रांती करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाबासाहेबांनी जे जे समतेसाठी केलं त्याला विरोध करण्याचा आणि परत एकदा मनुस्मृतीचं एक प्रकारे या इथे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न, अघोषित प्रयत्न, या इथे पुस्तकामधून मनुस्मृतीचे श्लोक लहान मुलांना त्यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये टाकून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीने मनुस्मृतीचं या इथे प्रस्तावित करण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्याला आमचा विरोध आहे.